सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबई पोलीस भरती, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरती, पुणे पोलीस भरती किंवा बाकी कुठलीही भरती असू दे, स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्हाला अतिशय महत्त्वाचं जे काही मार्गदर्शन असेल ते पण अगदी ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोफत तुमच्यापर्यंत आपण प्रामाणिकपणे पोहोच केलेलं आहे. आणि हे करत असताना या विद्यार्थ्यांच्या प्रती कोणत्याही पद्धतीनं भेदभाव नाही की बाबा हा युट्यूबचा आहे, हा टेलिग्रामचा आहे, माझा ऑनलाईनचा आहे, हा आपला ऑफलाईनचा आहे, असा कुठलाही भेदभाव न करता विद्यार्थ्यांच्या प्रती जेवढं काही देता येईल तेवढं काम आपण या समाज माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो आताची खूप महत्त्वाची गोष्ट की सर पुणे कारागृहाच्या बाबतीत जे की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती होती आणि बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधील शेवटचा घटक सर तो म्हणजे पुणे कारागृहाचा. या पुणे कारागृहाबद्दल खूप काही मनामध्ये मुला मुलींच्या शंका होते की सर हे ग्राउंड कसं होणार, काय होणार, होणार नाही, इथून पासून ते इथपर्यंत. आणि आता लेटेस्ट म्हणजे सहा तारखेला कोणतरी ग्राउंडची अनाउन्समेंट केल्या. आता हे स्वयंघोषित जे असतील त्यांना काय तज्ज्ञ आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स काय, याच्या मागचे धागेदोरे काय, याच्याशी माझं काय देणं घेणं नाही. पण आपल्या विद्यार्थ्यांनी जे मला मेसेज केलेत आणि चालू केले की सर सात तारखेला लेखी परीक्षा होणार लगेच असं पद्धतीनं, सो त्यांचा विषय त्यांच्यासोबत. पण आपली जी इन्फॉर्मेशन असते ते ऑथेंटिक असते, प्रॉपर धागेदोरे असतात, त्याशिवाय कुठेही काही नसतं लक्षात ठेवायचं. म्हणून कमी काळामध्ये जवळजवळ एकतीस हजार प्लस विद्यार्थी आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून विश्वासाने जोडले गेलेले आहेत. विषय अशा पद्धतीनं आहे की सर आजचा विषय खूप महत्त्वाचा सांगतो तुम्हाला की सर मला मार्क कमी पडलेत, मला बत्तीस पडलेत, चौतीस पडलेत, छत्तीस पडलेत, अडतीस पडलेत, समथिंग काय असेल ते असेल. आताचं क्लायमेट कसं आहे बघा. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय की सगळं संपूर्णच गेले सर आयुष्यात असं वाटायला लागले, सर काय करू, हा एक विषय आहे. खूप साऱ्या मुला मुलांचे मेसेज आहेत, सर कशा पद्धतीनं होणार, काय होणार, आमचं सिलेक्शन होईल का, आमची निवड होईल का, मग सर जर झाली तर लेखीवरती कशा पद्धतीने भर द्यायचा किंवा काय करायचं, ह्याच्याविषयी मार्गदर्शन करा. तर आज त्याच्याविषयी संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे. थोडंसं तुम्हाला धीर देण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी करतोय, कारण की अशा काळामध्ये जो पडतीचा काळ असतोय ते सोबत कोणीच नसते. मलाही माहिती आहे, कारण आम्ही शून्यातनं वर आलोय, आम्ही शून्यातनं वर आलोय. माझा जन्मच एका स्पर्धेतनं झालाय म्हणून मी आधी सांगितलं होतं. म्हणजे परवाच माझं मोटिवेशनल स्पीच जे होतं की एकवीस वर्षाचा संघर्ष, एकवीस वर्षाचा संघर्ष एका पहाडाचा, असे एक मी मोटिवेशनल स्पीच दिलेलं होतं. तब्बल सात तास बोलत होतो, दोन दिवसाचे तीन तासाचा एक शेड्यूल आणि चार तासाचा एक शेड्यूल, असं पूर्ण सात तास या माझ्या जीवनशैलीवरती मी बोललेलं होतं की बाबा एखादं सक्सेस मिळवत असताना एकदम ग्रासरूट पासून म्हणजे ग्रामीण भागापासून स्टँडर्ड लेवलला, इंटरनॅशनल लेवलला काम करत असताना कशा पद्धतीनं किती किती अडचणी आल्या त्याच्यावरती मात करून आम्ही कशा पद्धतीने उभा राहिलोय याचं संपूर्ण मार्गदर्शन आमच्या या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांपर्यंत मला पोहोचलेलं होतं. सो अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये काही गोष्टी मी सांगितलेल्या होत्या की जोपर्यंत तुम्ही स्वतःला हरवत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीही हरवत नाही, लक्षात ठेवायचं. कारण की आता पुणे कारागृहचं ग्राउंड आहे, मार्क कमी पडलेत, समथिंग समथिंग जे असेल ते असेल. सो ह्याच्यात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की तुम्ही स्वतःला कमी समजायला हे मात्र नक्कीच, कारण की खूप साऱ्या मुलांचे मेसेज आलेत की सगळ्यांनाच वाटते की मला अठ्ठेचाळीस पडावं, पन्नास पडावं, सगळ्यांनाच वाटतात. मग हे करत असताना आपला प्रयत्न किंवा आपले प्रयत्न जरी असले तरी आपण जरी चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवला तरी सुद्धा आपलं काही डिसएडव्हान्टेज किंवा स्वतःचं नुकसान, तोटे याला सामोरे जावं लागतं, लक्षात ठेवायचं. म्हणजे सर मी ग्राउंड करत होतो, मध्येच एखाद्या पर्सननं सांगितलं की ग्राउंड पुढे जाणार आहे, होणारच नाही. पुणे कारागृहाच्या बाबतीत तर शंभर टक्के असं झालेलं आहे, ज्या ज्या मुलांचं चांगलं मार्क होते त्या त्या मुलांनी पायावरती दगड मारून घेतलेला आहे की सर या मीडियावरती ह्यांनी हे सांगितलं, त्या मीडियावरती त्यांनी ते सांगितलं, ते मला कळालं नाही, आम्ही लगेच विश्वास ठेवला, मुलं सुद्धा यायची कमी झाली ग्राउंडला आणि मग मुलांना मार्क हे असे जमतेम पडलेले होते आणि मग ह्याचं नुकसान मुलांना झालेलं आहे. पण जे पाच टक्के साठ टक्के जे अपडेटमध्ये होती मुलं त्यांना मात्र शंभर टक्के फायदा झाला आहे. म्हणजे काही मुलांनी माझं नाही ऐकलं, म्हणजे त्यावेळी मी वारंवार आर टी I टाकत होतो डिपार्टमेंटला आणि मी त्या डिपार्टमेंटला सोडलंच नव्हतं, कारण की जिथं सगळ्यात जास्त त्रास दिलाय मुलांना तिथंच काहीतरी करून दाखवायची धडपड अजून यायला लक्षात ठेवायचं. म्हणजे पाचशे तेरा जागापैकी ऐंशी जागा ह्या आपण मिळवून दाखवणार असा विषय लक्षात ठेवायचा. म्हणून आपण जी क्विज बॅच चालू केली त्याला चाळीस ऍडमिशन एका दिवसात झालेले आहेत. अजून एक चाळीस पन्नास झाल्यानंतर एक शंभर ऍडमिशन झाली, आपली एक बॅच चालू करणार आहे. या दहा ते पंधरा दिवसामध्ये इतिहास करून दाखवणार ह्या महाराष्ट्राला लक्षात ठेवायचं की ज्या ज्या मुलांना या मीडियाच्या चुकीचा उपयोग करून ज्या ज्या लोकांनी सांगितलं होतं की हे ग्राउंड होणार नाही, हे ग्राउंड पुढे कन्वर्ट होणार आहे, ह्याच्यामुळे मुलांना खूप मोठं नुकसान झालं. हा एकच मुद्दा आहे ना, या मुलांनी जे प्रामाणिक प्रयत्न केलेले होते त्या सगळ्या मुलांना या जे काही मुद्दा होता त्याचा त्रास झालेला आहे. डायरेक्ट डायरेक्टली हत्यारच टाकून दिलं, ग्राउंड बंदच केलं आणि सर आम्ही आता काय ही भरती पुढे जागा जाणार, त्यामुळे आम्ही निवांत राहिलो आणि निवांत राहिल्यामुळे त्याचा एकदम तोंडावरती ग्राउंड आलं. त्याच्या आधी मला वाटतं मी अठरा तारखेला अठरा जानेवारीला मी सांगितलं होतं की सव्वीस तारखेनंतर ग्राउंड चालू होणार आहे आणि सव्वीस तारखेला पण होऊ शकते किंवा सव्वीस तारखेनंतर. तर सव्वीस तारखेनंतर हे ग्राउंड चालू झालं एकोणतीस तारखेला, म्हणजे दोन दिवसानंतर लगेच ग्राउंड चालू झालं. आणि ज्यावेळी ग्राउंडचं अनाउन्समेंट झालं त्यावेळी मात्र सगळ्यांचे डोळे उघडले आणि पूर्ण महाराष्ट्र एकीकडे होता आणि मी एकीकडे होतो. मी एकटा सांगत होतो की ग्राउंड होणार आहे, होणार आहे, होणार आहे. बाकी सगळीकडे दौंडी पेटवलेली होती महाराष्ट्रामध्ये आणि ती दौंडी किती खरी होती, कुठे किती खोटी होती हे मुलांना कळालं. आणि त्यानंतर ज्यांनी मला मेसेज करत होते की सर तुम्ही एकटेच कसं काय सांगताय की ग्राउंड होणार आहे, ग्राउंड होणार आहे, ग्राउंड होणार आहे, तर मी एकटाच सांगत होतो ग्राउंड होणार होतं, कारण की आरटीआयच्या माध्यमातून आणि फोन कॉलद्वारे जे काही ऑफिशियल डिपार्टमेंटकडून जे काही आपले विद्यार्थी वगैरे आहेत त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन काढणं माझं चालू होतं की बाबा आता काय झालंय, बरं आता काय झालंय, मग आता कधी होणार आहे सांगा, मुलांचं नुकसान व्हायला लागले जरा बघा प्लीज, अशा पद्धतीने त्यांना रिक्वेस्ट सुद्धा करत होतो. म्हणजे कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी घेत होतो, हा एक विषय. आणि आरटीआयच्या माध्यमातून डिपार्टमेंट सुद्धा सुरुवातीच्या चार आरटीआयला मला निगेटिव्ह उत्तर त्यांनी दिलेलं होतं, पण जेमतेम म्हणजे ज्यांना पाठीमागच्या भरतीचा खूप मोठा अनुभव आहे लक्षात ठेवा, त्याच्यावरती मी सांगितलेलं होतं की आत्ताची कंडिशन म्हणजे ही जी कंडिशन आहे इथं भरती कॅन्सल होऊ शकते का, भरती कॅन्सल करणं, जागा पुढे घेणं हा सर्व सर्व अधिकार हा डिपार्टमेंटला असतोय, महाराष्ट्र शासनाला असतो किंवा पोलीस डिपार्टमेंट होम डिपार्टमेंटला असतोय. पण त्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी पॉसिबिलिटी असेल तर आणि तरच ते पुढे जातात. म्हणजे रोगराई असेल किंवा आपत्ती असेल खूप मोठी किंवा काही झालेलं असेल पुणे जिल्ह्यामध्ये काही तर झाले आणि ते कॅन्सल करावं लागते, अशी परिस्थिती काय होती का, पूरजन्य परिस्थिती वगैरे काहीच परिस्थिती नव्हती. तर ह्या बेसवरती एक गोष्ट महत्वाची होती की ग्राउंड होणार होणार होणार.
ह्या सगळ्यांचा मेळ घालून मी फुल्ली माझा एक्सपिरियन्स याला जोडलेला होता आणि ग्राउंड पूर्ण झालेलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ते ग्राउंड चालू झालं आणि येणाऱ्या काही आठ सात आठ दिवसामध्ये हे ग्राउंड पूर्ण होतंय, सहा सात दिवसामध्ये ग्राउंड पूर्ण होते. त्यामुळं खूप मोठा अनुभव असणारा गुरु जर सोबत असेल तर फक्त सांगितलं तर मुलं पळतात, लक्षात ठेवायचं. तर आज अशीच एक टेस्ट घ्यायला गेलो फिजिकलची, कारण की पुणे कारागृहच्या मुली पण आहेत आणि सगळ्या मुलींना अडतीस चाळीस प्लस मार्क मला पडालेत. आमच्या मुलींना चाळीस प्लस मुली आहेत आणि अडतीस ते चाळीस, अडतीस पेक्षा खाली कोणी नाही आहे. आणि तेवढं घाम गाळले गेले साडेतीन महिने चार महिने पूर्ण घाम गाळलाय त्या पोरांसोबत. अजिबात कुठल्याही पद्धतीने काही नाही विषय, अजिबात आळसपणा नाही. सकाळी टेस्ट घेतली फिजिकलची, त्या दिवशी रेस्ट पाहिजे मुलांना, तरी सुद्धा आठ वाजता रात्री मुद्दाम ना अचानक बोलवायचं मुलांना, अचानक बोलवायचं आठ वाजता की सगळ्यांना यावं लागतंय. ग्रुपवरती मेसेज पडला की सगळे हजर बघा. त्यावेळी सुद्धा मुलांनी आपल्या एवढा जोशमध्ये ग्राउंड मारलेलं होतं की सकाळच्या रिझल्टपेक्षा तीन तीन चार चार पाच पाच second without any rest without any rest संध्याकाळी तीन तीन चार चार सेकंड कमी केलेलं होतं. हा आपला एक कॉन्फिडन्स, हे आपण शिकवले विद्यार्थ्यांना आणि शंभर टक्के ह्याच जोरावरती आपण मुंबईला शेकडो जागा मारलेल्या होत्या. आणि त्याच पद्धतीनं या पुणे कारागृहाच्या सुद्धा ज्या मुलांना नाहक त्रास दिलाय मीडियानं आणि एक काही व्यक्तींनी ज्यांनी वातावरण गढूळ केलेलं होतं, त्याचा बदला घेण्यासाठी मी या पाचशे तेरा जागांपैकी ऐंशी तर जागा मारणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या मुलांना मार्क कमी पडलेले आहेत की सर बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस, आता एक लक्षात ठेवायचं, समांतर आरक्षण आणि बाकी सगळ्यात जे आहेत कम्पिकृत आरक्षणामध्ये जे घटक आहेत त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मग मुली आहेत, त्याचमध्ये खेळाडूवाले आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, होमगार्ड असेल, पोलीस पाल्य असेल किंवा जे काही असतील ते अनाथ असेल, जे काही समांतर आरक्षणाचे घटक आहेत त्या मुलांचे मार्क हे दोन दोन तीन तीन मार्कांनी प्लस मायनस हा लागणार आहे, त्याचा काही विषयच नाही आहे. फक्त सर्वसाधारण जो विषय आहे त्या सर्वसाधारणमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन आहे, तरी सुद्धा छत्तीस चौतीस अडतीस मार्क ज्यांना आहेत त्यांनी हत्यार टाकून देऊ नका, एवढीच विनंती आहे तुम्हाला. हा, कारण की मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये जो इतिहास मी वारंवार सांगतोय की छत्तीस छत्तीस मार्क घेऊन कटावरती असणारे विद्यार्थी लेखीच्या जोरावरती, लक्षात ठेवा, त्या लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. माझं वाक्य एक आहे, काय मी ऑफलाईन बॅचला सांगतोय, ऑनलाईन बॅचला पण सांगतोय की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, तुम्ही अजिबात हत्यार टाकू नका. त्या लेखीनं लक्षात ठेवा, पन्नास पन्नास मार्कांचा डिफरन्स पडू शकतो, पन्नास मार्कांचा. म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याला पन्नास मार्क पडलेत, फिजिकलला पन्नास पैकी पन्नास पडलेत त्या पट्ट्याला, पण त्याचं ग्राउंडच चाळीस मार्काचं आहे, सॉरी लेखीच चाळीस मार्काचे, पन्नास आणि चाळीस नव्वद, दोन्ही घटक मिळून नव्वद मार्क. आणि इकडं तुम्ही जर नव्वद मार्क घेतले तर लेखी फक्त नव्वद मार्क, आणि जे पुढचे मार्क असतील तुमचे ग्राउंडचे छत्तीस, तर तुम्ही छत्तीस मार्कांनी प्लस असणार आहे, छत्तीस मार्कांनी प्लस असणार आहे. तर एका जागेमध्ये जर दहा मुलं असतील, एका जाग एका मार्कांवरती दहा दहा मुलं आहेत तर मुंबईला आता ज्या सिलेक्टर झाल्या त्याच्यामध्ये सांगतो तुम्हाला, एवढी मोठी कॉम्पिटिशन लक्षात ठेवायची. ही स्पर्धा आपल्याला कळाले म्हणून हे मी जीव ओतून सांगतो तुम्हाला की सर अशा पद्धतीनं आहे, अशा पद्धतीनं आहे. काही लोकांना वाटतंय की सर तुम्ही परवा कट ऑफ सांगितलाय, आमचा कट ऑफ काही लोकांना झोमलाय, पण ज्यावेळी फायनल कट ऑफ येईल नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्के कट ऑफ हा ॲज it is लागणार, लक्षात ठेवायचं. कारण की मी इथं मुलांच्या कोणत्याही भावनेचा कदर केलेला नाहीये, कारण की आपल्याला जे पाठीमागे मी चालवत आणलेला वारसा आहे, जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यापर्यंत शेअर करायची आहे. आणि जे आहे ते सांगितलं की सुरुवातीला ते कडू वाटते, ते टोचणार, पण ज्यावेळी कट ऑफ लागेल त्यावेळी डोळे उघडतील आणि मग माझी आठवण येईल आणि त्यावेळी मला तो चिकटतोय असा की ते परत जाऊ शकत नाही विद्यार्थी. शंभर टक्के ऑफलाईनला पण असंच आहे, ऑनलाईनला पण असंच आहे आणि युट्यूबच्या माध्यमातून पण हेच आहे. जी वस्तुस्थिती आहे त्याच्यावरती जो आपला अनुभव आहे तो जोडायचा आणि परत एकदा साबित करून दाखवायचं की हे असंच होतं आणि हे असंच होणार आहे. त्यामुळे जर तुमच्या भावनेचा कदर करायचा असता, तुम्हाला किंवा मला व्ह्यू मिळवायचे असते किंवा सबस्क्रायबर मिळवायचे असते, तर मी कट ऑफ कमी सांगितलं असतं, तुम्ही लगेच सबस्क्राईब केलं असतं पटकन. जर एखादा घटकामध्ये एकच जागा आहे, एकच जागा असले सुद्धा आहे, काही काही कास्टला एकच जागा आहे, समजा एक शंभर मुलं असतील फॉर्म भरलेले असतील, शंभरपैकी एक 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 जागा आहे लक्षात ठेवा, त्यातली दहा मुलं तर छत्तीस मार्क पाडू शकत नाहीत, त्यातली दहा मुलं छत्तीस मार्क पाडू शकत नाहीत. सर्वसाधारण सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे कट ऑफ बनवत असताना ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात त्या गोष्टी पहिला तुम्हाला मी सांगितलेलं आहे, सहा सात मिनिटं त्या गोष्टी लक्षात ठेवायचं की कट ऑफ कशा ते कशा पद्धतीने बनवला जातोय, त्यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स लागतोय लक्षात ठेवा. कोणतरी येणार बत्तीस पडणार, चौतीस पडणार, तीस पडणार म्हणून सांगते, कट ऑफ तीस तीस मार्कांचा कट ऑफ लागणार म्हणून सांगितलं. विचार करा मग किती गांभीर्य असेल. तर मग तात्काळ खुश करणं आमचा एम नाही आहे, माझा वैयक्तिक लक्षात ठेवायचं. तर लक्षात ठेवा, जर मला सबस्क्राईबर वाढवायचे असते, हे करायचं तेच करायचं असतं, मी तीस आणि बत्तीस आणि चौतीस सांगितलं असता ना, लगेच पटकन सबस्क्राईब केला असता, पटापट वाढले असते. मला वाढवायचंच नाहीये. माझा जे समूह आहे, माझा जो एवढासा समूह आहे, त्या समूहासोबत प्रामाणिक आणि जे ओरिजिनल आहे ते मांडायचं आहे, बाकी काय विषय नाहीये. मला वाढायचं नाहीये, मला आहे टिकवायचं फक्त बस. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं खूप महत्वाचा विषय आहे की सर मला मार्क कमी पडलेत, मी काय करू? तर ज्यांना मार्क कमी पडलेत, मी आधीच सांगितलं ज्यावेळी कट ऑफ बनवला त्याच्यामध्ये दोन तीन मार्क प्लस मायनस लागणार आहे, त्यामुळे समजून जायचं. समजा तुम्हाला छत्तीस आहे, मी कट ऑफ अडतीस टाकलाय, तर तुम्ही अडतीसच्या जवळ आहात, दोन मार्कांचा तर विषय आहे ना. आणि समजा बाय चान्स त्या त्या घटात घटकातील त्या समांतर आरक्षणाची मुलं जर कमीच असतील, त्यांची स्ट्रेंथ कमी असेल, एन्ड्युरन्स कमी असेल, फिजिकल मार्क कमी पडले असेल, तर तुम्ही बसणारच ना शेवटी शेवटी. पण तुम्ही बसल्यानंतर मात्र लेखीमध्ये एवढी ताकद आहे, खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. हे वाक्य माझं लक्षात ठेवायचं, कुठं त्या वहीमध्ये लिहून ठेवा की लेखी लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ते खरंच आहे. कारण पन्नास into two is equal to किती झाले शंभर, त्यामुळे पन्नास मार्कांचा फरक आपण पाडू शकतोय त्या लेखीमधून, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे वाक्य पाठीमागच्या ऑनलाईन बॅचमधले आपल्या विद्यार्थ्यांनी, ऑफलाईन बॅचच्या विद्यार्थ्यांनी ऐकलेलं होतं, त्यांनी एवढा अभ्यास केलेला होता की अठ्ठ्याऐंशी, शहाऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाण्णव, सत्त्याण्णव मार्क सुद्धा घेतलेले होते. एवढा मोठा विश्वास आलेला होता सरांवरती. आणि मग यशामध्ये रूपांतर झालं, एका पोस्टसाठी हवी होती, तीन तीन पोस्टला सिलेक्शन झालेलं होतं. त्यामुळं गुरुवरती विश्वास हा विषय खूप महत्वाचा असतो, लक्षात ठेवा. काही लोकांनी मला बघायला पण नाहीये, पण आज मी एका टेस्टला गेलेलो होतो तर एवढे विद्यार्थी भेटले मला, फक्त ट्रॅकसूटवरनं ओळखले की सर तुम्ही मास्टर विशाल सर काय. माझ्या विद्यार्थ्यांना विचारत होते की स्टेपिंगवरनं सर मास्टर विशाल सर काय, तुमचे हे सर मास्टर विशाल सर काय. मग हक्कानं पळत आलीत, हक्कानं पळत आलीत की लय भारी वाटला तो विषय. त्यावेळी प्राऊड फील झाला स्वतःवरती की येस आपण प्रामाणिकपणे काम करतोय. तो विद्यार्थ्याला दोन मिनिटं बोलायला दिलं तर एवढा बोलला तो की बघायला नको.
खरंच. आणि हेच आम्हाला मिळवायचं होतं आणि तेच त्याच्यासाठीच आम्ही ग्राउंडला उतरलो. आम्हाला वाढायचं नाहीये, आम्हाला हाय ते टिकवायचं बस. वाढवायला गेलं तर पाठीमागचं सगळं असंच जाते. त्याच पद्धतीनं त्यांनी जे सांगितलं अजून काही विद्यार्थ्यांनी की सर अशा पद्धतीनं ढीगभर पैसे भरले, त्यांनी चार दिवस फक्त ग्राउंड घेतलं, नंतर पैसे पण दिले नाहीत, नंतर फोन बंद करून टाकलाय, वाट लावून टाकली आमची, वेळ पण गेला. अरे मग कसं होणार? इथं या महाराष्ट्रामध्ये हे जे अकॅडमी चालतात लक्षात ठेवायचं, एक दोन ते तीन टक्के अकॅडमी आहेत फक्त ज्या ओरिजिनल आहेत, बाकी सगळा धंदा चालू आहे, सगळ्याच्या सगळा धंदा चालू आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या प्रती धडपडणारे काहीच लोक आहेत लक्षात ठेवायचं, बाकी सगळे अशीच आहेत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुम्हाला जरी मार्क कमी पडले असतील तर अजिबात तलवार टाकू नका. जर तलवार पडली असेल तर परिणामी आपल्याला ढालेवरती आपलं संरक्षण तरी करता येते लक्षात ठेवायचं. आपण ढालेवरती काही क्षण जगायचा आणि ढालेवरती सुद्धा इतिहास करता आला पाहिजे, हे मात्र नक्कीच. त्यामुळं मार्क कमी पडले, दोन दोन मार्क, एक एक मार्क, अजिबात घाबरू नका. तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही फक्त तुम्ही तुम्हीच तुम्हाला जिंकू शकता आणि तुम्ही तुम्ही तुम्हालाच हरवू शकता. बाकी इतर कोण येऊन तुम्हाला हरवू शकत नाही किंवा जिंकू शकत नाही. हा एकच लाईन लक्षात ठेवायचा आयुष्यात. आणि एवढं मोठं हार्डवर्क करा या एक महिन्यामध्ये. काही लोकांनी सांगितलं की सहा तारखेला त्यांची काय म्हणे लेखी होणार आहे म्हणे पुणेची. मी सांगतोय एकच गुरु ठेवा, हजार गुरु करायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. कट्टर असायला पाहिजे आणि प्रामाणिक असायला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे खूप सारा एक्सपिरियन्स पाहिजे. सव्वीस सत्तावीस तारखेला फिजिकल संपते, ओके, प्लेनमध्ये मुलींचं. शेवटची संधी म्हणून एक दोन दिवस देणार आहेत मुलांना मुलींना वगैरे. तिथं एक सत्तावीस अठ्ठावीस तारीख गेली. अरे या सगळ्या मुलांचं मार्क फिलअप करणं, सगळ्या मुलींचं मार्क फिलअप करणं, त्यानंतर कास्ट वाईज सगळ्यांचं घटक तयार करणं, त्यानंतर समांतर आरक्षण वाईज सगळं तयार करणं मार्क, आणि त्यानंतर कट ऑफ तयार करणं आणि निकाल लावायचा तो पण सात तारखेला पेपर पण लावून रिकाम झाले. म्हणजे काय, तर एवढी गडबड कशासाठी? तर गडबड अशा पद्धतीने आहे की लेखीला आपल्याकडे ऍडमिशन व्हायला पाहिजे. जे जे गडबड करल्यात त्यांना फक्त सांगायचं जवळ आले तुम्ही ऍडमिशन करा, जवळ आले तुम्ही ऍडमिशन करा. अरे कशाला? तुम्ही पण सुज्ञ आहात, तुम्ही पण बारावी पास आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहे, तुम्ही एज्युकेटेड आहे, थोडा विचार करा. कोणावरती विश्वास ठेवू नका, लगेच खचून जाऊ नका. इथं कट ऑफ बनवणं, फिजिकलचा कट ऑफ तर बनवायला पाहिजे का नको शेवटच्या मुलग्यापर्यंत? का कट ऑफ आधीच तयार झाला? सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुमचं फिजिकल होणार आणि पाच दिवसामध्ये लेखी परीक्षा. अरे कट ऑफ तर लागू दे. काय चाललंय बघा महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे तुम्ही कशावरती विश्वास ठेवता तुम्ही बघा. आणि मला मेसेज पण पडलेत की सर सहा तारखेला पेपर होणार आहे, सहा तारखेला पेपर होणार आहे. अरे कट ऑफ तर लागू दे पहिला फिजिकलचा, नंतर ते पेपर नंतरची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये एक फळी आहे की ती फळी काय अशीच नाहीये, एका दिवसात एका रात्रीत झाली कट ऑफ, एवढा सोपा विषय नाहीये. त्यामुळे टप्पे माहीत पाहिजे, प्रोसेस माहीत पाहिजे. उगाच निघाला आणि काय तर सांगितला, मुलांचं नुकसान होणार, शंभर टक्के तुमचं नुकसान होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणावरती विश्वास ठेवू नका आणि अजिबात खचून जाऊ नका. शंभर टक्के तुम्हाला सक्सेस भेटणार लक्षात ठेवायचं. एक टक्का जरी पॉसिबिलिटी असेल जिंकण्याची तरी सुद्धा तुम्हाला लढता आलं पाहिजे. एक टक्का पॉसिबिलिटी म्हणतोय, तुम्हाला लढता आलं पाहिजे लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही जिंकणार, जिंकणार शंभर टक्के. मी सांगतो, लक्षात ठेवायचं, माझ्यावरती विश्वास आहे. आज या व्हिडिओला मांडलं की हा एकच व्हिडिओ बघायचा आणि जे पुस्तक चालू करायचं, जो अभ्यास चालू करायचा, जोपर्यंत पीडीएफला नाव लागत नाही तोपर्यंत कुणावरती विश्वास ठेवायचा नाही. निगेटिव्हिटीपासून लांब राहायचं आहे, पूर्ण निगेटिव्ह लोकांपासून लांब राहायचं आहे आणि स्वतःला साबित करून दाखवायचं आहे की सरांनी सांगितलं होतं एक टक्का जर जिंकण्याची पॉसिबिलिटी असेल तर लढणार आणि जिंकून दाखवणार, हे मात्र नक्कीच, आणि तुम्ही करू शकता, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय होता की अशा पद्धतीनं लेखीसाठी जे मार्गदर्शन असेल किंवा जे तुम्हाला भीती वाटते मार्ग त्याच्यासाठी. तर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची, जे की दोन दिवसामध्ये आपण क्विज बॅच चालू करतोय, त्याचं थोडीशी इन्फॉर्मेशन सांगतोय की फक्त आणि फक्त जे के जी एस असेल म्हणजे त्याच्यामध्ये मराठी व्याकरण जे की सगळ्यात महत्त्वाचं आहे, मराठी व्याकरण, त्याच पद्धतीने महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, करंट अफेअर्स असेल, सायन्स असेल, त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल असेल किंवा पुणे जिल्हा स्पेशल असेल किंवा महाराष्ट्र जेल पोलीस स्पेशल असेल म्हणजे कारागृह विभाग, महाराष्ट्र कारागृह विभाग, या सगळे घटक आपण महत्त्वाचे एक तीन हजार प्रश्न आपण या येणाऱ्या दहा ते बारा दिवसामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. अतिशय महत्त्वाचं आहे, कुणीही आळसपणा करू नका. क्विज बॅच आहे. क्विज बॅच म्हणजे काय सांगतो तुम्हाला, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही प्रश्न आणि उत्तरे सोडवायचे आहेत आणि तुमच्या वेळेनुसार रात्री एकला पण सोडू शकताय, रात्री दहाला पण करू शकताय. तुम्ही जॉब करत असाल, कामाला जात असाल, परिस्थिती कशी असेल तशी, या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन तुम्ही लक्षात ठेवा, हार मानायची नाही. MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवायचं. ज्यांचं ज्यांचं ऍडमिशन होईल त्या सगळ्यांना वर्दीत आणून दाखवायचं काम मी करणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अजिबात हार मानायची नाही, अजिबात हार मानायची नाही, लक्षात ठेवा. कारण की आपल्या गुरुवरती आपला विश्वास असला की जिंकणं सोपं असते, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो क्विज बॅचमध्ये हे जे मगापासून विषय सांगितलेत हे सगळे विषयांची तयारी आपण करून घेणार आहे. दिवसाला शंभर ते दीडशे प्रश्न सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी दहा वाजता एक पीडीएफ, सकाळी दहा वाजता एक क्विज बॅच असेल, संध्याकाळी नऊ वाजता एक पीडीएफ क्विज बॅच असेल. अशा पद्धतीनं या दोन टाइम टेस्ट असणार आहेत. आणि अतिसंभाव्य प्रश्न म्हणजे आपण काय करतो हे महत्वाचं नाही, पेपरला काय येईल आणि कोणत्या प्रश्नांवरती जास्त फोकस द्यायला पाहिजे हे ज्याला कळालं तो जिंकतोय. आणि ह्याच बेसवरती मी असेल, अपर्णा मॅडम असेल, दोघंही म्हणजे मुंबई पोलीस येथे आहेत अपर्णा मॅडम, तर अशा पद्धतीनं आम्ही दोघांनी खूप मोठं तीन महिने आम्ही आधीच तयार केली होती. आणि मुंबईला सुद्धा सतरा, एकोणीस आणि तेवीस प्रश्न या आपल्या पीडीएफ मधले किंवा आपले जे क्विज बॅच आहे त्यामधले ॲज it is आलेले होते. हा आमचा इतिहास लक्षात ठेवायचा. म्हणून आम्ही मुंबईचा निकाल बदलून टाकलेला होता. मुंबईच्या डिपार्टमेंटमध्ये MASTER VISHAL SIR कोण आहेत म्हणून विचारपूस चालू, विचार करा मग काय असेल विषय, काय विषय. सो अशा पद्धतीने आम्ही मिळवलंय आणि पुणे कारागृह सुद्धा तुमच्यासोबत मी असणार आहे. सो क्विज बॅचमध्ये हे हे घेणार आहे. क्वेश्चन असतील, चार ऑप्शन असतील, सरळ सेवाचे पेपर जसे असतात वनरक्षक किंवा दारूबंदी पोलीस किंवा जे काही ऑनलाईन पेपर असतात त्याच पद्धतीने हे आपले क्विज बॅच असणार आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही किती वेळा आणि किती वेळा पाहू शकताय, कधीही पाहू शकताय तुमच्या वेळेनुसार. त्यानंतर पेपरच्या अगोदर चार दिवस जेवढे काही क्वेश्चन होतील त्या सगळ्याची पीडीएफ असणार आहे तयार, ती सगळी तुम्हाला सेंड करणार, परत लिहून काढायची गरज नाही, सगळी पीडीएफ तुम्हाला मोफत असणार आहे. अशा पद्धतीनं क्विज बॅच आपण चालू करतोय. ती क्विज बॅच तुम्हाला हवी असेल तर फक्त एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये वन टाइम, ते पण एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये तुम्हाला वन टाइम आपण ही क्विज बॅच देणार आहे. ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी एक विनंती करतोय, त्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचं की सर क्विज बॅच आम्हाला घ्यायचे, एवढाच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल.
विचार करा, एकशे दीडशे रुपयेमध्ये जर आयुष्य बदलायची वेळ असेल आणि अंगावरची वर्दी मिळवत असेल तर मग विचार करा की काय करायचं. दोन टाइम नाश्ता करायला गेलो तर आपला असेच पैसे तीनशे चारशे रुपये जातात. एक टाइमचं रिचार्ज करायचं म्हटलं तर तीनशे साडेतीनशे साडेचारशे जे की आयुष्य रील्स बघण्यात चालले मुलांचं, दुसऱ्याचं मोटिवेशन बघायला. मग स्वतःचं मोटिवेशन कधी होणार यासाठी स्वतः विचार करा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं काहीतरी गोष्टी टाळाव्या लागतील. ज्यावेळी मी या स्पोर्ट स्पोर्ट्समध्ये आलेलो होतो त्यावेळी लक्षात ठेवायचं, सुरुवातीचा नव्वद रुपयाचा शूज मी घेताना माझी तळमळ काय होती तुम्हाला सांगू शकत नाही. आता माझ्यावरती ज्यावेळी शॉर्ट फिल्म येईल त्यावेळी तुम्हाला समजेल की MASTER VISHAL SIR काय चीज आहे. म्हणून स्वतःचं न सांगता विद्यार्थ्याच्या प्रती धडपड सुरू आहे लक्षात ठेवायचं. आणि ज्यावेळी वन लाख सबस्क्रायबर होतील त्यावेळी शंभर टक्के एक शॉर्ट फिल्म येणार आहे MASTER VISHAL SIRवरती, त्यावेळी तुम्हाला समजेल की MASTER VISHAL SIR काय चीज आहे. समजलं काय म्हणतोय? सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की वेळ घालू नका. पुढचे एक पंधरा दिवस तुमच्याकडे, पंधरा वीस दिवस, तर ह्या पंधरा वीस दिवसामध्ये इतिहास करण्याची ताकद तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. फक्त सोबत या, बाकी निकाल कसा लावायचा ते माझ्या हातात आहे, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही की पेपर कसा काढला जातो, कशा पद्धतीने काढले जातात, कशा पद्धतीने जास्त करून प्रश्न असतील, लेवल कशा पद्धतीने असेल, पेपर काठिण्य पातळी कशा पद्धतीने असेल, रेशो कसा असेल, म्हणजे चार घटकांसाठी म्हणजे मराठी ग्रामर, मॅथ्स, रिझनिंग आणि जे के जी एस वगैरे जे असेल ते, त्याचा रेशो कसा असेल, म्हणजे कुठल्या प्रश्नांवरती जास्त प्रश्न असणार किंवा कुठल्या घटकावरती जास्त प्रश्न असणार आहेत, या सगळ्या विचार करूनच तुम्हाला तुमचे हे जे क्विज बॅच असणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार. सो वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा आणि लवकर लवकर पुढच्या महिन्यामध्ये निकाल लागणार आहे, त्या निकालामध्ये तुमचं पीडीएफमध्ये नाव आणायचं काम माझं असेल, जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी करणार आहे. ह्या सत्वावरती परवा रात्री सकाळी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी पुणे कारागृहाचा कटऑफ तयार केला होता आणि त्याचं पीडीएफ त्याचा एक फोटो पाठवला होता. त्यावेळी काही मुलांनी खूप सारे मेसेज केले की सर तुम्हीच खरंच ग्रेट आहात, एवढ्या सकाळी कोणी काम करत नाही पोरांसाठी, एवढा मी होतो. कारण त्या दिवशी पूर्ण रात्र जागून सकाळी चार वाजता मी किक मारलेली होती गाडीला आणि कोचिंगला गेलेलो होतो, एक तास पोहोचायला. तिथनं पुढे पाच ते नऊ कोचिंग करून नऊ वाजता परत तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत शूट मारून दहापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच केला होता. परत आणि सगळं शेड्यूल चालू, परत सगळं शेड्यूल चालू. अशा पद्धतीनं विद्यार्थ्याच्या प्रती ही जी धडपड आहे ती अविरत सुरू राहील. फक्त एक कमीपणा येतो की जो आमचा प्रामाणिकपणा आहे किंवा जे सत्य आहे ते बोलतोय तोंडावरती आणि ते टोचते पोरांना, आणि हे टोचल्यामुळं मुलं थोडेसे माझ्यापासून डायव्हर्ट होतात. पण ज्यावेळी तो कळेल त्यावेळी माझी आठवण येते आणि परत मग मेसेज करते की सर तुम्ही बोलला होता हे खरं होतं. तो वेळ न घालवता तुमच्यावरती परिस्थिती यायला नको. आणि जर ही संधी गेली तर परत दोन वर्ष तुम्हाला ग्राउंड, फिजिकल, लेखी हे ते सगळं देत बसायचं. आताच विचार करा, चौतीस छत्तीस अडतीस चाळीस मार्क असतील तर हारून हार मानू नका, हत्यार टाकू नका, तुमच्यासोबत मी असणार आहे. ज्यांना ज्यांना P D F batch quiz batch हवी असेल तर क्विज बॅचसाठी तुम्ही या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि लवकर लवकर आत या. या दोन दिवसामध्ये बॅच चालू झाली की परत कोणालाही ऍडमिशन घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आत्ताच मेसेज करा आणि लगेचच आपले ऍडमिशन करा, कारण की चाळीस प्लस ऍडमिशन झालेले आहेत, पन्नास होत आलेले आहेत आणि आज जर दिवसभरात पन्नास झाले, उद्या सकाळी किंवा दोन दिवसामध्ये बॅच चालू होईल.
समोर आणि एकदा चालू झाली की पाठीमाग बघणार नाही. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं आहे. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की एक टक्का पॉसिबिलिटी आहे ना सर, सर इतिहास करता आला पाहिजे, बस, दुसरा काही विषय नाही. तुम्हा सर्वांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं बाराशे विद्यार्थी आपले एकत्र केलेत, पुणे कारागृहचे मुलं मुली आहेत. सो एकत्र या, युनिटीने राहूयात आणि लवकर लवकर प्रगती करूयात आणि पाचशे तेरापैकी ऐंशी प्लस जागा ह्या मिळवून देणारच लक्षात ठेवेल, त्याशिवाय थांबणार नाहीये. मग सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.